याहामोगी माता धाम देवमोगरा येथे भव्य नवहिजारी कणी वाटप कार्यक्रम संपन्न. विसरवाडी, नवापूर, नंदुरबार. अखिल भारतीय आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृती संस्था विसरवाडी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्र यांच्या वतीने तिसऱ्यांदा आयोजित करण्यात आलेला नवहिजारी कणी वाटप कार्यक्रम एक जून दोन हजार पंचवीस रविवार रोजी याहामोगी माता धाम देवमोगरा, तालुका सागबारा, जिल्हा नर्मदा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट आपल्या आदिवासी समाजाची कुलभक्ती, रूढी आणि परंपरा जिवंत ठेवणे हा होता. या प्रसंगी याहामोगी पुजारी यांच्या हस्ते देव हिजारी पूजन करून देवकणी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आपल्या कुल समाजाची कुलभक्ती आणि रूढी परंपरेचा महान उद्देश टिकून राहण्यासाठी सर्व धाम गाव प्रमुख प्रतिष्ठित बंधू भगिनी उपस्थित होते. याहामोगी माता धाम देवमोगरा येथील मंदिर परिसरातून एक भव्य प्रभात फेरी काढण्यात आली, ज्यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. त्यानंतर याहामोगी मातेची महापूजा आणि महाआरती करण्यात आली. त्यानंतर सती पती आरती करून देवकणी वाटप करण्यात आले. त्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थान येथून हजारो भाविकांनी उपस्थिती लावली आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृती संस्थेचे अध्यक्ष ईश्वर गावित, बाबूराव वसावे, जय गावित, प्रेमल पाडवी, कांतीलाल नाईक, अभयसिंग गावित, सुजित गावित, जयवंत गावित, विश्वनाथ गावित, देवजी सेठ आणि संस्थेचे सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून प्रतापदादा वसावे, रतन बारा, ईश्वर गावित, संस्था अध्यक्ष देवमोगरा मंदिर ट्रस्टचे कांतीभाई कोठारी, नानसिंगभाई वसावा, उपप्रमुख सोनजीभाई वसावा डेडियापाडा, पुजारी उबड्याभाई आणि माजी सरपंच जगदीशभाई देवमोगरा यांनी आपल्या आदिवासी समाजाला मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेला बळकटी देणारा ठरला. सम्राट व्ही सेवन न्यूज वरून मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.